आठवा हप्ता अर्थात फेब्रुवारीचा हप्ता आणि या फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारीचे जे आपले मागचे दोन महिन्याचे पैसे राहिलेले आहेत तर ते येणार की नाही, म्हणजे दोन महिन्याचा जो लाभ आहे डिसेंबर आणि जानेवारीचा तो या आठवड्या या आठव्या हप्त्यामध्ये म्हणजे अर्थात फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये मिळणार की नाही. सर्वप्रथम एक गोष्ट क्लिअर करतो आहे की अधिकारिकरित्या आज हप्त्याचं वितरण झालेलं आहे चालू, अशा प्रकारची कोणतीही अपडेट आलेली नाही. त्यामुळे आज जे आहे लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारची वितरण सुरू झाल्याची, कारण आपला कमेंट बॉक्स भरतो अक्षरशः जर वितरण सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे. आणि आज कुठल्याही प्रकारची वितरण सुरू झाल्याची कुठलीही जी आहे अधिकारिक म्हणतोय मी, शासकीय जी आहे सरकारकडून कुठल्या प्रकारची घोषणा किंवा अपडेट आलेली नाही, त्यामुळे आज ही आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं नव्हतं. येऊयात मुख्य मुद्द्याकडे की मी तुम्हाला म्हणतो आहे की डिसेंबर आणि जानेवारीचे जे पैसे आहेत बऱ्याचशा माता भगिनींना आणखी त्यांच्या अकाउंटला आलेले नाहीत. मागच्या जानेवारीच्या आपण हप्त्यामध्ये पाहिलं त्यांना डिसेंबरचे पण पैसे आले नव्हते आणि जानेवारीचे पण पैसे आले नव्हते. तर ते दोन महिन्याचे पैसे त्यांना जानेवारीच्या सॉरी फेब्रुवारीच्या या आठव्या हप्त्यामध्ये मिळू शकतात का, यावर मी थोडक्यात सांगणार आहे, काही अंदाज सांगणार आहे, त्यामध्ये तुम्हाला पण कळणार की खरंच हा जो मी तर्क मांडणार आहे तो किती जे आहे त्याची शक्यता आहे. पहिला मुद्दा तुम्हाला क्लिअर करतो आहे की आपलं एकमेव चॅनल आहे की तुम्हाला या माध्यमातून मी सांगत आहे की पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान या योजनेचे जर सहा सहा हजार रुपये वार्षिक जर विचार केला तर बारा हजार रुपये आणि बारा हजार रुपयाला प्रति महिन्याने आपण जर विचार केला तर एक हजार प्रति महिना, तर प्रति महिना एक हजार रुपयाच्या नुसार जर केला तर आतापर्यंत आपण आदितीताई तटकरे म्हणजे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी सांगितलं तर आम्ही एक्स्ट्रा पैसे देऊ. एक्स्ट्रा पैसे म्हणजे वरचे किती रुपये, पाचशे रुपये, म्हणजे मग हे एक हजार आणि हे पाचशे मग एकूण किती झाले तर पंधराशे रुपये. तर खरं तर पंधराशे रुपये द्यायला पाहिजेत होते पी एम किसान, कारण की शेतकरी जे काही हे आहेत म्हणजे बंधू आहेत भगिनी आहेत तर त्यांना पहिलेच त्यांचं उत्पन्न खूप कमी असतं, तर ते एक कारण आहे. पण बघा महत्त्वाचं म्हणजे बघा पाचशे रुपये जर सरकारने एक्स्ट्रा दिले आणि आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या माध्यमांमध्ये अशा प्रकारची अपडेट पण पाहिली असेल की पाचशे रुपये एक्स्ट्राचे मिळणार आहेत, म्हणजे ज्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मानचा लाभ मिळतो त्या लाडक्या बहिणींसाठी. आणि त्यांची संख्या पण किती होती, जवळपास सहा लाखापेक्षा थोडी अधिक, त्यापेक्षा अधिक नाही. फक्त मी कशाबद्दल बोलतोय, लाडकी बहीण योजनेचा आणि नमो शेतकरी सन्मान किंवा पी एम किसानचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या. परंतु आता एक मुद्दा इथे आहे, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं की यांना बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा होत्या ज्या पी एम किसानचा लाभ घेतात, त्यांना त्या सांगायच्या नाही नाही सर लाभ बंद होणार आहे, असं होणार आहे, फलाना बिस्ताना, आणि त्यांना तशा प्रकारच्या अफवाला त्या तात्पुरत्या बळी पडल्या. परंतु जरी आतापर्यंत शासनाकडनं जे आहे लक्षात ठेवा अपडेट नाही आलेलं की पी एम किसानच्या लाभार्थ्यांना पैसे मिळणारच का, परंतु लक्षात ठेवा नव्याण्णव टक्के जे आहे पैसे मिळण्याची शक्यता दाट आहे. परंतु पैसे किती मिळणार तर त्याचं उत्तर आहे बघा पाचशे रुपये मिळण्याची शक्यता खूप अधिक वर्तवली जात आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य डिसेंबर आणि जानेवारीचे म्हणजे एकूण पाचशे पाचशे रुपये जर आपण जर गृहीत धरले तर एकूण एक हजार रुपये जे आहे तुम्हाला वाढीव जे आहे नंबर किंवा एवढे पैसे तुमच्या अकाउंटला डिसेंबर आणि जानेवारीचे आणि सोबत फेब्रुवारीचे म्हणजे एकूण किती होतील मग ते पाचशे रुपये परत याच्यामध्ये, म्हणजे असे पंधराशे रुपये जे आहे तुम्हाला परत या महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल की जर आपण तसा जर विचार केला तर बघा, मी तुम्हाला पहिलं सांगू लागलो की पी एम किसानच्या लाभार्थ्यांना जे आहे लाभ जे आहे बंद होणार नाही लाडकी बहीण योजनेचा, त्यामुळे ती काळजी करायची गरजच नव्हती. आणि आता यावर आणखी पण सरकारकडनं अपडेट येणारच आहे, त्यात काही श-, श-, हे नाही आहे, म्हणजे डाऊट नाही आहे, पण माझ्या मते लाभ जो आहे बंद होणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो आहे. म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये तुम्हाला लाभ मिळण्याची पी एम किसानचे बरेचसे लाभार्थी आहेत त्यांना मिळाला नाही लाडकी बहीण योजनेचा, तर त्यांना आता लाभ मिळण्याची शक्यता दाट आहे. आता एक मुद्दा की जानेवारीचे या व्यतिरिक्त पण काही असे, अ, लाभार्थी आहेत की त्यांना जानेवारीचे डिसेंबरचे किंवा फक्त जानेवारीचेच किंवा फक्त डिसेंबरचे पैसे आले नाही, ते हमीपत्रानुसार जर पात्र असतील, हमीपत्रानुसार म्हणजे लाडकी बहीण योजनेचं जे हमीपत्र आहे ज्याच्यावर तुम्ही सही केलेली आहे किंवा जे आहे जे काय असेल सही किंवा अंगठा जे बी काही केलेलं असेल तर ते हमीपत्र जे आहे तर त्या हमीपत्रानुसार जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे आले नसतील तर ते तुम्हाला फेब्रुवारी या आठव्या हप्त्यामध्ये मिळण्याची शक्यता दाट आहे. फक्त तुम्ही लाभार्थी असायला पाहिजे. इन केस कुठल्याही कारणानिमित्त जर तुम्हाला पैसे आले नसतील मागच्या आठवा या हप्त्यामध्ये तर ते पैसे येऊ शकतात, त्यामुळे काळजी करू नका. पण हे जे आहे याचा पाठ पुरवठा करणारं आपलं पहिलं चॅनल होतं ज्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू लागलो की पी एम किसानच्या जे लाभार्थी आहेत तर त्यांना जे आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे हा मिळण्याची शक्यता दाट आहे. आणि यावर तुम्हाला काही दिवसांनी अपडेट आलेली पण दिसेल, काही माध्यमांमध्ये तर तुम्ही पाहिलीच असेल, पण मी तुम्हाला डिसेंबरपासून सांगतो आहे की पी एम किसानच्या लाभार्थ्यांना लाभ बंद होणार नाही. बऱ्याचशा लोकांनी मला कमेंट्स पण सांगितले, सर फलाण्या फलाण्या ठिकाणी किंवा इथे इथे आम्ही न्यूज पाहिली आहे की या योजनेचा लाभ बंद होणार आहे वगैरे वगैरे, तर असं नाही आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही पी एम किसानचा लाभ मिळत असेल तर. तर माझ्या मते दोन्ही योजनेचा लाभ मिळेल, फक्त वरचे पाचशे रुपये याप्रमाणे मिळण्याची शक्यता दाट वाटते आहे तुर्तास तरी. येणाऱ्या टायमावर त्यावर काय अपडेट येते आहे तर त्याबद्दल आपण बोलणार आहोत. पण ही जी काही अमाऊंट आहे पाचशे पाचशे रुपयाने आपण जर विचार केला, डिसेंबरचे पाचशे, जानेवारीचे पाचशे आणि फेब्रुवारीचे पाचशे, म्हणजे एकूण असे दीड हजार रुपये जे आहे मिळण्याची शक्यता खूप दाट आहे. आणि जे हमीपत्रानुसार लाभार्थी ज्यांना डिसेंबर जानेवारीचे पैसे आले नाही त्यांनाही मिळण्याची शक्यता आहे. पण पण एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, पाच लाख जे लाभार्थी जे काही आपण पाहिलं आहे फेब्रुवारीमध्ये की पाच लाख लाभार्थी जे आहे रद्द झाले होते, आणि कोणते संजय गांधी निराधारचे ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त झालं होतं, जे इतर जे आहे कारणामुळे जे आहे त्यांना रद्द केलं होतं, तर अशा लाभार्थ्यांची जी आहे संख्या पण मी आपल्या चॅनलवर तुम्हाला सांगितली होती. तर त्या पाच लाख अपात्र जे काही केलेले जे अर्ज आहेत तर त्यांच्यापैकी एकाही अर्जाला एकही रुपया मिळणार नाही, कारण ते अपात्र केलेले आहेत. आता राहिला मुद्दा की आपण जर पहिलं जर विचार केला म्हणजे डिसेंबरचाच आपण विचार करूया तर दोन कोटी जे आहे एकावन्न लाख सॉरी दोन कोटी दोन कोटी पंचेचाळीस लाख एवढं जवळपास छेचाळीस होते ते, सॉरी छेचाळीस लाख एवढ्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला होता. परंतु जानेवारीचा लाभ जो आहे दोन कोटी एक्केचाळीस लाख, म्हणजे एक्केचाळीस आणि छेचाळीस, बघा छेचाळीस आणि एक्केचाळीस म्हणजे आपल्याला उघड उघड पाच लाख ला लाभार्थी जे आहेत ते अपात्र केल्याची जी आहे आपल्याला दिसत होतं, कारण की हा जानेवारीचा आकडा होता, तर त्याच्यामधनं पाच लाख लाभार्थी जे आहेत रद्द झाले होते. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही, लक्षात ठेवा. जरी मी तर्क सांगत असेल तर तुम्हाला माहिती आहे, मी जे सांगतो जनरली ते जे काही माझे अंदाज असतात ते नाईंटी नाईन पर्सेंट जे आहे तुम्हाला माहिती आहे ते खरे होण्याची शक्यता दाट असते, हे तुम्हाला माहीत आहे. पण असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जरी आपला एज्युकेशनल पर्पजचा व्हिडिओ असला तरी पण माझे जे काही मी तुम्हाला अंदाज मांडतो तो तुम्हाला माहिती आहे की मी तुम्हाला खूप दिवसापासून सांगतो आहे की पी एम किसानच्या लाभार्थ्यांना लाभ मिळेल, पण बरेचसे लोकांचं म्हणणं आहे की नाही मिळणार. मिळणार का नाही मिळणार? खरं तर त्यांना पूर्ण लाभ मिळाला पाहिजे हे लक्षात ठेवा. का? कारण की तेही लाभार्थी आहेत, ते शेतामध्ये मी जसं सांगतो तुम्हाला दरवेळेस राबराब राबतात, समजलं, आणि एक एक अन्नाचा कण जे प्रत्येकाच्या पोटामध्ये लागतो ते तेच देतात, लक्षात ठेवा. तेच जे आहेत शेतामध्ये जे आहे अन्न पिकवतात त्यावेळेसच आपण जे आहे खातो ते, बरोबर. तर अशा प्रकारे आपल्याला एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे की जानेवारी आणि डिसेंबरचे जे पैसे आहेत तर ते मिळण्याची शक्यता जी आहे ती खूप आहे. आता ते पाचशे रुपये मिळतात की पंधराशे रुपये मिळतात ते पाहणं गरजेचं आहे. आणि हमीपत्रानुसार जर काही कारणानिमित्त तुम्ही पात्र असून पण पैसे आले नसते तर असं कधी कधी घडतं, क्लिअर, तर त्यावेळेस तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच पैसे मिळतील, काळजी करायची गरज नाही. फक्त या पाच लाख लोकांना जे आहे मिळणार नाही. आणि बरेचसे ऑक्टोबरचे जे काही लाभार्थी होते फॉर्म भरलेले, ज्यांचे फॉर्म जे आहे नामंजूर करण्यात आलेले, ज्याच्यात मी तुम्हाला पंचावन्न हजार एक एक दोन दिवसापूर्वीच अपडेट दिली होती, मराठवाड्यामधून नामंजूर करण्यात आले होते अर्ज ऑक्टोबरचे. तर हे जे नामंजूर म्हणजे ते मंजूरच झाले नाही तर त्यांना तर ऑब्व्हियसली मिळणार नाही. परंतु जे मंजूर झाले होते, जे मंजूर झाले होते ज्यांना कुठल्या कारणामुळे, टेक्निकल कारणामुळे, इतर बरेचसे काही कारण असतात, मोठ्या प्रमाणामध्ये मोठी स्तरावर योजना राबवल्या जाते, तर तसं काही कारण असेल तर त्यांना त्या त्या कारणामध्ये जे आहे गोष्टी जे काही क्लिअर केल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच यावेळेस फेब्रुवारीमध्ये जे आहे जे काही लाभाचं वितरण जे आहे ते होण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात सुरुवातीलाच तुम्हाला जे आहे सांगितलं आहे मी, आणि आता पण तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो आहे, ते म्हणजे काय की जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तर तो हप्ता आपल्याला उद्या म्हणजे उद्या बावीस तारखेला तेवीस तारखेला होणार नाही, मी तुम्हाला आत्ता सांगवलं आहे, नाहीतर मग चोवीस तारखेला, म्हणजे आपल्याकडे दोनच दिवस आहेत, एक तर बावीस नाहीतर चोवीस, या दोन दिवसापैकी दोन दिवसापैकी कोणत्याही एका तारखेला होऊ शकतं. शक्यता आहे उद्यापासून जे आहे वितरण होण्याची दाट शक्यता आहे. मग बघूयात आपण उद्या जर का वितरण झालं तर खूपच छान. काहीही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारा, मात्र जे आहे लक्षात ठेवा कुठल्याही अफवांवर लक्ष देऊ नका. जर तुम्हाला काही अडचण असेल, काही जर तुम्हाला विचारायचं असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारता. एकमेव चॅनल आहे की प्रत्येक कमेंट्सला तुमच्या उत्तर देण्याचा मी इथे प्रयत्न करतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.